नमस्कार, शासन GR YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. सरकारी कर्मचारी वेतनात होणार 26,000 रुपयाची वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला आजच्या नवीन अपडेट सविस्तर समजेल. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात मोदी सरकारकडून हिरवा कंदील दर्शवण्यात आला आहे. यामुळे आता केंद्रीय कर्मचारी नवीन वेतन आयोग लवकरच लागू होणार आहे. फिटमेंट फॅक्टरमध्ये 3 पट ते 3.68 पट पर्यंत होणार वाढ. केंद्रीय कर्मचारी युनियनकडून नवीन वेतन आयोगामध्ये 3.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे वेतनातील वाढ लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. परंतु सदर मागणीवर केंद्र सरकारकडून 3 ते 3.68 पट फिटमेंट फॅक्टर वाढीवर विचार करेल. 3.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे केंद्रीय कर्मचारी किमान मूळ वेतन हे 26,000 रुपये ठरेल. तर हेच प्रमाण महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना लागू केल्यास किमान मूळ वेतन हे 21,000 रुपये इतके निश्चित होईल. म्हणजेच फिटमेंट फॅक्टरमधील वाढ ही किमान मूळ वेतनावरील वाढ निर्देश करते. यामुळे इतर भत्त्यामध्ये देखील वाढ होईल, परंतु महागाई भत्त्याची दर परत 0% होईल. नवीन वेतन आयोगामध्ये घरभाडे भत्ता, वाहन भत्ता तसेच इतर देय भत्ते ही सुधारित वेतन आयोगामुळे वाढतील. तर डीएचे दर ही पुन्हा शून्यापासून सुरुवात होईल. यामध्ये कर्मचाऱ्याच्या एकूण वेतनामध्ये मोठी वाढ होईल. नवीन वेतन आयोग कधी स्थापन होणार? लोकसभा निवडणुकीपूर्वी मोदी सरकारकडून नवीन वेतन आयोगास नकारात्मक भूमिका घेण्यात आली होती, परंतु निवडणुकीच्या निकालानंतर मोदी सरकारने थोडीशी नरमाई भूमिका घेण्यात आली आहे. यंदा भाजपाला स्वबळावर बहुमताचा आकडा पार करता आला नाही. यामध्ये कर्मचारी रोष देखील कारणीभूत ठरला आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना, नवीन वेतन आयोग अशा प्रमुख मागणीसाठी दिल्ली येथे महाआंदोलन केले होते, परंतु यावर कोणतेही निर्णय न झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजगी कायम दिसून आली. तर आता देशातील काही प्रमुख राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी नवीन वेतन आयोग स्थापन करण्याची शक्यता मीडिया रिपोर्टनुसार वर्तवण्यात येत आहे. यानुसार पुढील 3 महिन्यामध्ये नवीन वेतन आयोग स्थापन केला जाण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी नवीन वेतन आयोग संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.